नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. मालपोळी कोकणातील पारंपरिक पदार्थ आहे. श्रावण महिन्यात कोकणात मालपोळी जरूर बनवली जाते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही पोळी आवडीने खाल्ली जाते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ शक्यतो बारीक कापून घ्यायचा म्हणजे लवकर विरघळला जातो. एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे गूळ आणि एक ग्लास पाणी घालून हा व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. इथे मी चम्मचच्या साहाय्याने गूळ विरघळून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे मी गूळ विरघळून घेतलेला आहे. आता यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालून घेते. त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून घेते. एक चम्मच वेलची पावडर, चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ जरूर घालायचं म्हणजे त्याची चव अजून वाढते. हे पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पिठाच्या गुठळ्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत. इथे आपले बॅटर छान असे तयार झालेलं आहे. थोडंसं घट्ट वाटत आहे तर यामध्ये पाणी घालून घेणार आहे. पाणी घालण्या अगोदर पाव चमच हळद घालून घेते. हळदीने मालपोळी दिसायला खूप छान दिसते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. अर्धा कप पाणी घालून घेते आणि व्यवस्थित हे बॅटर आपले एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. एका साईडला कावील गरम करायला ठेवलेला आहे. कावीलला तेल लावून घेते. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. बॅटर छान असं परतलं एकजीव करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला मालपोळी घालून घ्यायची आहे. तर इथे मी दीड पळी बॅटर घालून घेते. थोडंसं स्प्रेड करायचं आहे, जास्त स्प्रेड करायचं नाही आहे. अशा पद्धतीने मालपोळी घालून घ्यायची कावीलवरती. गॅसचा फ्लेम लो केलेला आहे आणि दोन सेकंदासाठी झाकण ठेवायचं आहे. दोन सेकंद झालेली आहेत, झाकण काढून घेते आणि एका बाजूने इथे मालपोळी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. शेकून घेतल्यानंतर पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी मालपोळी शेकून घ्यायची आहे. इथे पाहताय दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी मालपोळी शेकून घेतलेली आहे आणि इथे आपली मालपोळी तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. दुसरी मालपोळी सुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. कावीलला तेल लावून घ्यायचं, गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. दोन पळी इथे बॅटर घालून घेते.
बॅटर व्यवस्थित असं घालून झाल्यानंतर थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम लो करायचा आणि दोन सेकंदासाठी झाकण ठेवायचं आहे. दोन सेकंद झालेली आहेत आणि आपली मालपोळीसुद्धा व्यवस्थित अशी पलटी करून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी शेकून घ्यायची आणि इथे आपली मालपोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने इथे दोन ते तीन मालपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी छान अशा झालेल्या आहेत. गरमागरम मालपोळी खायला खूप छान लागते. या मालपोळी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता, खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.